नमस्कार, सुप्रभात, good morning. Jadhavar Group of Institute आयोजित 9व्या आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष एअर मार्शल भूषण गोखले, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर दीपक शहा, तसेच माझ्या समवेत ज्यांचा आदर्श शिक्षक म्हणून इथे पुरस्कार केला जात आहे त्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर सुनील भिरुड, कुलगुरू, COEP technological university, तसेच आदर्श शिक्षण सेवक प्राध्यापक डॉक्टर भाऊसाहेब खारेकर, आदर्श शिक्षण संस्थापक प्राध्यापक डॉक्टर रामदास झोड, आदर्श प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर स्मिता देशमुख, तसेच आदर्श शिक्षक प्राध्यापक चेतन दिवाण, तसेच सन्माननीय प्राचार्य सुधाकरराव जाधवर, ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, सर्व जाधवर शिक्षण समूहाचे सदस्य शिक्षक, विद्यार्थी आणि उपस्थित मान्यवर. आज मला हा पुरस्कार स्वीकारताना केवळ आनंद नाही तर एक गंभीर जबाबदारीची जाणीव होत आहे, कारण हा पुरस्कार केवळ कृतज्ञतेचा नाही तर तो आहे शिक्षण क्षेत्रातील एका महत्त्वाच्या संस्थेच्या नजरेतून दिला गेलेला सन्मान आहे असे मी मानतो. खरे तर असे पुरस्कार व्यक्तीला प्रसरणशील व्हायला मदत करतात, जे जोखड वाटत नाहीत किंवा तुमचे स्वातंत्र्यही हिरावून घेत नाहीत. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट ही संस्था म्हणजे शिक्षणाच्या व्याख्येचं मूर्त रूप बनत आहे. अजूनही वाटचाल खडतर आहे आणि अजून परीक्षा संपलेली नाहीत, पण मला खात्री आहे की ही संस्था आपला स्वतःचा एक मापदंड तयार करेल. शिक्षण म्हणजे केवळ पुस्तक, पदवी किंवा गुण किंवा निकाल नव्हे, तर ती आहे दृष्टी, दिशा आणि दृष्टिकोन देणारी संस्था, एक प्रक्रिया. मी अनेक संस्थांमध्ये गेलो आहे, कार्यक्रमांना उपस्थितही राहिलो आहे, त्यांचे मोठेपण मी जवळून बघितलेले आहे, अनुभवलेले आहे. त्या संस्थांना मोठा इतिहासही आहे. पण ज्या प्रकारे या संस्थेने एका छोट्या कालावधीत, अल्पावधीत समाजाच्या गरजेचा आणि शिक्षणाच्या मूल्यांचा एक संगम घडवलेला आहे, तो खरंच विलक्षणीय आहे. ज्या प्रकारे ही संस्था शहरी आणि ग्रामीण दोन्ही भागातील विद्यार्थ्यांना केवळ समान संधी देणारा एक पूल बनत आहे असे नाही, तर एक वंश, लिंग, वर्ग आणि आर्थिक पार्श्वभूमीचा फरक न करता विद्यार्थी केवळ विद्यार्थी असतो अशी भावना इथे ठेवून एक कार्यरत असलेली ही संस्था आहे. डॉक्टर सुधाकरराव जाधवर सर, आपल्या कार्यात मी फक्त व्यवस्थापन नाही तर एक ध्येयवेडेपण पाहिलेलं आहे. जिथे देशात शिक्षण केवळ व्यावसायिक पातळीवर पाहिलं जातं, तिथे तुमच्यासारखी माणसं संस्था नव्हे तर संस्कृती घडवत आहेत. म्हणून हा पुरस्कार मी माझ्या व्यक्तिगत यशासाठी नाही घेत, तर हा पुरस्कार शिक्षण क्षेत्रात एकमेकांना प्रेरणा देण्याच्या परंपरेतून मी स्वीकारत आहे. तुमचं हे सन्मान चिन्ह मला आठवण करून देईल की माझा प्रवास थांबलेला नाही, अजून खूप काही देणं बाकी आहे. मी विद्यापीठाचा कुलगुरू आहे, पण आज इथे विद्यार्थ्यांप्रमाणेच माझे मन नम्र झालेलो आहे, कारण ही संस्था शिक्षणाच्या मातीतून बहरत चाललेली एक वटवृक्ष बनते आहे आणि ज्याच्या सावलीत बसून माणूस मोठा होईल हे स्वप्न आपण उराशी बाळगलेले आहे. जाधवर शिक्षण समूहाला मनःपूर्वक धन्यवाद. तुमच्या कार्याला मनःपूर्वक सलाम आणि तुमचं हे प्रेम, विश्वास आणि सन्मान मी आयुष्यभर जपत राहील, एक शिक्षक म्हणून, प्रशासक म्हणून आणि माणूस म्हणून. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद.